तर नमस्कार मित्रांनो, आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आलो आपण शेतामध्ये मित्रांनो, पाहूया तुम्ही, हे आपली कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे आपली. आपण कोथिंबीरला युरिया वगैरे दिला गेला काल, तर त्याला आपण आलो पाणी भरण्यासाठी मित्रांनो, कारण रात्रीची लाईट असल्यामुळे तर आपण आलो आहे रात्री इथं 2 वाजता पाणी भरायला मित्रांनो. आणि आपण मोटर चालू केली मित्रांनो, तिकडे बॅकग्राऊंडला पाहू शकता तुम्ही, असं तिकडे मोटर चालू आहे आणि पाणी येत आहे. आणि आपले हे पावडे आहे मित्रांनो बारा देण्यासाठी, आणि हे आपलं पाणी जात आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कोथिंबीर पिकाला आपण पाणी भरायला आलो मित्रांनो रात्री. तर आपलं कोथिंबीर पिकं एकदम भारी आहे मित्रांनो, तर त्याला आपण पाणी देण्यासाठी आलो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर सर्वीसकडे अंधारा अंधारा दिसत आहे मित्रांनो. आता बॅटरी बंद करून घेतो. पाहू शकता मित्रांनो, सर्व अंधारा दिसत आहे. चांदोबाचा उजेड आहे पण पाहिजे तसा तसा नाही मित्रांनो. पाहू शकता मोबाईलमध्ये दिसतोय क्लिअर, पण खाली क्लिअर दिसत नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आता बॅटरी चालू करतो मित्रांनो, पाहू शकता. असं पद्धतीने आपलं कोथिंबीर पिकाला आपण पाणी देण्यासाठी आलो मित्रांनो. रात्र दिवस कष्ट खूप करायला लागतं शेतकऱ्याला आणि राब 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 लागतो रात्र दिवस, आणि त्याच्या मेहनत त्या टायमाला भाव मिळत नाही मित्रांनो. शेतकऱ्याचे खूप मोठी प्रश्न आहे की कष्ट खूप रात्री दिवस करतो, पण त्याला हमी भाव दिला पाहिजे मित्रांनो शेतकऱ्याला. कारण की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी हा राजा आहे, तर राजा राहणार आहे मित्रांनो. परंतु त्याला त्याच्या शेतमालाला वेळेवर भाव चांगलं दिलं जात नाही आहे, तर भाव त्याला मिळायला पाहिजे चांगल्या प्रकारे, हीच अपेक्षा आहे सरकारकडून मित्रांनो. आणि आपण असं शेतकरी आहे तर खूप रात्रीचा जीव धोक्यात घालून कामं करतो, आणि रात्र असो की दिवस असो किंवा ऊन असो, वारा असो, पाऊस असो, आपण नेहमी काम करत राहतो मित्रांनो. त्याच्या मेहनतीचं फळ नक्की त्याला भेटलं पाहिजे, ही जी अपेक्षा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.